नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच हवे. तर आज फार उशीर झालेला आहे लाईव्ह घ्यायला. खरं तर आळंदीमध्ये कार्यक्रम होता. रामललाची रामललाच्या प्रतिमेची जी स्थापना झाली होती अयोध्येच्या मंदिरामध्ये, त्याला बरोबर एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आणि त्यानिमित्ताने माझे बंधू संग्राम बापू भंडारे, हरिभक्त परायण संग्राम बापू भंडारे यांनी आळंदीमध्ये हिंदू महासभेचं नियोजन केलं होतं. आज यावर्षी त्यांचं पहिलं वर्ष होतं आणि खूप छान पद्धतीत आजचा कार्यक्रम झाला. निलेश राणे हिंदू योद्धा म्हणता येईल त्यांना, आणि बरेच हिंदुत्ववादी, हिंदुत्वावर काम करणारे लोक आलेले होते. त्यामध्ये मिलिंद एकबोटे जे आहेत, ज्यांनी गौरक्षणाचा वसा घेतलेला आहे ते होते, साठेताई होते हरिभक्त परायण, आणि अन्य आणखी बरेच होते. परंतु संग्राम बापू यांचं कौतुक करावं तेवढं कमीच, की एवढा मोठा कार्यक्रम त्यांनी घेतला होता आणि खरंच खूप छान नियोजन केलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतकं मोठं आजचा जो कार्यक्रम होता तो एवढा मोठा होता ना की अगदी पहिलाच कार्यक्रम होता, परंतु अगदी 8-10 दिवसांमध्ये बापूंनी ते नियोजन केलं आणि इतका प्रतिसाद लोकांचा त्या कार्यक्रमाला होता की खरंच बापूंना मानलं पाहिजे. तर मला असं वाटतं आज सगळ्यांनी जय श्रीरामची घोषणा करून द्यावी, कारण एक वर्ष पूर्ण झालंय आपल्या रामललाला अयोध्येमध्ये येऊन. तर सगळ्यांनी जय श्रीराम ह्याच कमेंट आज कराव्या मला तरी वाटतं. तर या बोलू जरा. खरं आज हिंदुत्ववादी विचारावर बरेच वक्ते बोललेत आणि छान म्हणजे त्यांच्या व्याख्यानातनं किंवा त्यांच्या बोलण्यातनं एक बाब जी लक्षात आली ती म्हणजे हिंदू जागृत झालाय. हिंदू इतके दिवस झोपलेला होता, परंतु आता मात्र हिंदू जागृत झालाय, हे तेवढंच खरं. तुम्ही म्हणत असाल ताई आज फार हळू बोलतायत. हो, मला त्रास होतोय, बोलता येत नाही अजूनही, माझी जीभ पण सुजलेली आहे, त्यामुळे मी आज भाषण सुद्धा नाही केलंय. अजूनही एवढं सुजलेलं आहे बघा माझा हा डोळा बघा, तुम्हाला मोठा दिसत असेल आणि हा छोटा दिसतोय. हा पूर्ण भागच बघा, ही आयब्रोज खाली आलेली आहे आणि ही वर आहे बघा अशी, हे सुजलेलं आहे पूर्ण असं. खूप त्रास होतोय मला, नाही बोलता येते, पण थोडा वेळ म्हटलं मी बोलावं. आणि मग तर खूप छान कार्यक्रम होता आजचा त्यांचा. आणि त्या कार्यक्रमातनं एक बाब लक्षात आली आणखी एक, की तरुण वर्ग फार जागृत झालाय. हो, त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाव घ्यावं लागेल की जे रविदादा होते, ज्यांनी आपल्या विशाळगड किल्ल्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी सगळ्यात पहिला पुढाकार त्यांनी घेतलेला होता. तर रविदादांचीही भेट त्या ठिकाणी झाली. खूप छान वाटलं या सगळ्या लोकांना भेटून, की चळवळीतले लोक भेटले की बरं वाटतं नाही का, आपल्या विचारांचे लोकांची आणि विचारांची देवाणघेवाण होती. तर त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे किंवा जे काय हिंदुत्वासाठी त्यांचं जे काय कर्तृत्व आहे किंवा जी काय त्यांची तळमळ आहे ती फक्त आज रविदादा हे मराठा आहेत, परंतु त्यांच्याशी बोलताना एक आणखी एक लक्षात आलं की त्यांच्यासोबत फक्त मराठाच मुलं जोडलेले नाही आहेत, तर त्यांच्यासोबत बरेच सर्व जाती धर्माची मुलं जोडलेली आहेत. आणि रविदादा प्रामुख्याने सांगत होते की ताई, फक्त आपल्याला एका जातीसाठी काम करायचं नाहीये. छत्रपतींनी 18 पगड जाती 12 बलुतेदार सोबत घेऊन हिंदुत्वाची स्थापना त्यांनी केली होती. आपण का यांना हिनवतोय, ते हिंदूच आहेत. आणि खरंच त्याचे विचार ऐकून खूप बरं वाटत होतं की हो, अशा विचाराचे तरुण तडफदार नेतृत्व उदयास येत आहेत आणि यांचं खरंच स्वागत केलं पाहिजेत आपण. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संग्राम बापूंचे खूप खूप धन्यवाद की बापूंमुळे या सर्व हिंदुत्ववादी विचारांच्या काय बोलतात अवलियांची मला आज भेट झाली म्हणायला हरकत नाहीये. आणि खूप छान बापू, मस्त कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. सर्व कीर्तनकार हरिभक्त परायण चे जेवढे कोणी सेवेकरी होते तेवढ्या सर्वांचे खूप खूप आभार. खूप छान जेवणाचंही इतकं छान नियोजन केलेलं होतं. त्या जेवणालाही एवढी चव होती ना, काय सांगायचं की भंडारा तो भंडारा प्रसादच शेवटी तो. खूप छान दालबाटी शिरा छान त्यांनी नियोजन केलं. अगदी गावरान तूप त्याच्यावर दालबाटीवर. तर छान असे आजचा कार्यक्रम झाला आणि बस त्याच कार्यक्रमाबद्दल म्हटलं थोडीशी माहिती तुम्हालाही सांगावी म्हणून ही लाईव्ह आहे. तर छान वाटलं. प्रत्येकाने हिंदुत्वाचं काम करावं. आपण आता जागं झालेलो आहोत आणि मला वाटतं जागृतच राहावं, त्याची फार गरज आहे आता जागृत राहण्याची. खूप दिवसानंतर आपण जागं झालेलो आहोत आणि जो आज प्रतिसाद होता ना त्या हिंदू महासभेला, ते बघून एक मात्र लक्षात आलं की आत्ता लोक घाबरत नाहीत, आत्ता लोक अजिबात घाबरत नाहीत, हे तेवढंच खरं आहे. तर हरकत नाहीये, चला. निलेश दादांनी सुद्धा खूप छान त्यांचं भाषण म्हणजे अगदी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आठवण करून देतं. त्याचबरोबर मंगेश चिवटे पण आलेले होते शिंदे साहेबांच्या वतीने आणि मंगेश चिवटे दादांचंही अध्यात्मावर जास्त काम असतं आणि आध्यात्मिक आहेत तेही. हिंदू धर्मासाठी कुठं जरी कार्यक्रम असला तरी मंगेश चिवटे हे अजिबात तो कार्यक्रम मिस करत नाही, त्या कार्यक्रमाला आवर्जून जातात. तर मला वाटतं बऱ्याच नेत्यांची नावं टाकलेली होती, परंतु त्यातनं आवर्जून आले ते म्हणजे मंगेश चिवटे. आणि जे प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांना बोलवलेलं होतं, हिंदुत्वाची तोफ आपल्याला म्हणता येईल त्यांना, ते म्हणजे निलेश दादा. तर या दोघांचेही खरंच खूप खूप आभार की त्यांनी वेळात वेळ काढून आलेत. बाकीचे बरेच आमदार आले नाहीत, तर माझी विनंती आहे त्या आमदारांना की असं करू नका रे बाबांना, हिंदुत्वाच्या कार्यक्रमासाठी तरी याच. सो चला, हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.